नमस्कार मंडळी, चला तर आज आम्ही गेलो आहोत गणपतीपुळेला देवदर्शनासाठी. आम्ही हे बघा गणपती मंदिरमध्ये आत्ता आम्ही जात आहेत. हा मी छोटासा एक व्हिडिओ घेतला तुमच्याशी शेअर करावं म्हणून. जे कोणी गणपतीपुळेला गेले नसेल त्यांना गणपतीपुळ्याचं दर्शन माझ्या व्हिडिओतर्फे नक्कीच घडेल. बघू आतमध्ये कुठपर्यंत कॅमेरा घेऊन जाऊ देतात ते. हे पहा, पूर्ण गणपतीपुळेच्या मंदिरच्या बाहेरचा पूर्ण व्ह्यू आहे. संपूर्ण नारळीची झाडं वगैरे आहेत. लगेच तिकडे थोडंसं पलीकडे लगेच समुद्र आहे. खूप छान वाटत होतं गणपतीपुळे फिरायला गेल्याच्या नंतर, मस्त वाटत होतं खूप, मनाला ते एवढं भारी वाटत होतं. आमची अचानक ट्रीप ठरली तिकडे जायची गणपतीपुळेला. आम्ही खूप मज्जा केली माझ्या पोरांनी तर मस्तच. हे पहा, हे बाहेरचं पूर्ण आहे. थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर मंदिर आहे. हे एकदम छानच वाटत आहे. बघा, मंदिराकडे जात आहेत तसं तसं आपल्याला छान वाटतंय. मी थोडासा व्हिडिओ घेतला आणि म्हटलं की चला आपण शेअर करावं, कारण जे कोणी गणपतीपुळेला गेलेले नाहीत त्यांना नक्कीच हा व्हिडिओ पाहून जाण्याची इच्छा निर्माण होईल म्हणून हा मी व्हिडिओ घेतलेला आहे. इकडे बघा, मुले खेळत आहेत बीचवर. लगेच छोटे छोटे असे व्हिडिओ घेतले होते मी. मुलं तिकडे बीचवर खेळायला गेलेले आहेत. किती छान मस्त वाटत आहे बीचवर तर. खूप गर्दी होती म्हणा, खूप लोक तिकडे सध्या आता थंडीचे दिवस आहेत म्हणून खूप लोक तिकडे जात आहेत. आत्ताच आम्ही 2 दिवस पूर्वीच हा गेलेला व्हिडिओ गेलेला आहे, तोच व्हिडिओ आहे. हे माझे दोन मुलं आहेत, साईराज आणि श्रेया.
श्रेया, साईराज.
बीचवर त्यांना खूप आवडतं खेळायला. माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते.